बातमी साताऱ्यातून. साताऱ्यामध्ये गावानं शाळेचा निषेध केलाय. मुसलमान मुलांना Vande Mataram म्हणायचं नाही, त्यानंतर हा निषेध करण्यात आला. साताऱ्यातील नागठाणे येथे गावानं बंद पाळलाय. शाळेमध्ये मुसलमान विद्यार्थ्यांनी Vande Mataram न बोलल्यामुळे हा बंद पाळण्यात आलाय. स्वातंत्र्यदिनी साताऱ्यातील नागठाणे येथील शाळेतील हा प्रकार आहे. शाळेमधील भारत माता की जय या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. दरम्यान या व्हिडिओमध्ये मुसलमानांनी Vande Mataram म्हटलं नाही, त्यानंतर नागठाणे गावानं बंद पाळलाय. ही दोन दृश्य आपण पाहतो. एकीकडे शाळेमध्ये मुसलमानांनी Vande Mataram म्हटलं नाही, त्यानंतर नागठाणे गावानं बंद पाळलेलं आहे, कडकडीत बंद पाळलेला आहे. स्वातंत्र्यदिनी साताऱ्यातील नागठाणे येथील एका शाळेतील भारत माता की जय या घोषणाबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त होतोय. पाहूयात. तर या निंदनीय प्रकाराबाबत व्यापाऱ्यांनी कडकडीत बंद पाळला होता. दुपारी 12 वाजेपर्यंत हा कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. तर मुसलमान मुलांनी Vande Mataram म्हटलं नाही, त्यानंतर नागठाणे गावानं कडकडीत बंद पाळलाय. सर्व दुकानं, बाजारपेठा या बंद होत्या. तर या प्रकाराबाबत व्यापाऱ्यांनी दुपारी 12 वाजेपर्यंत कडकडीत बंद पाळून या घटनेचा निषेध व्यक्त केला. संबंधित मुसलमान मुलांवर कारवाई करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे ध्वजारोहणाच्या कार्यक्रमामध्ये सर्व गावातील नागरिक, ग्रामस्थ, विद्यार्थी हे सहभागी होत असतात आणि अशा वेळी ह्या कार्यक्रमाचा व्हिडिओ शूटिंग चालू असताना काही विशिष्ट समाजाचे लोक, विशिष्ट शाळेचे विद्यार्थी हे भारत माता की जय आणि Vande Mataram या घोषणा देण्यास असमर्थ आहेत असं त्या व्हिडिओमधून दिसून आलं. त्यांच्याकडे अधिकची चौकशी केली, परंतु ह्या सगळ्या गोष्टी ह्या कट्टरता आणि धर्मांधता शिकवलेल्याचा परिणाम आहे असं निदर्शनास आल्यामुळं आम्ही सर्व नागठाणे ग्रामस्थ आज ह्या ग्रामसभेमध्ये एकमुखाने असा ठराव करत आहे की असे देशविघातक शिक्षण देणारी जी कोणी संस्था असेल ती तात्काळ बंद करण्यात यावी.